नमस्कार, मी हिमांगी भावे, इझी आणि हेल्दीच्या आजच्या व्हिडिओत सर्वांचं स्वागत. शीर्षकावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की आज आपण गुढीपाडव्यासाठी लागणाऱ्या ज्या साखरेच्या गाठी असतात त्या घरी कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य इथे आता आपण पाहू शकताय. अगदी थोडं साहित्य लागतं यासाठी. इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे मी, पाव कप पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. इतक्या थोडक्या साहित्यामध्ये आपण घरच्या घरी गाठी कशी करायची ते आता पाहूया. त्यापूर्वी काही तयारी आपल्याला करून घेणं आवश्यक आहे. आपण गाठीचं साहित्य बघितलं. आता गाठी तयार करण्यासाठी आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागेल. त्यासाठी इथे मी एक ताट घेतलेला आहे. ताटाला इथे मी या व्यतिरिक्त तुम्ही असं आप्पेपात्र जर तुमच्याकडे असेल तर तेही घेऊ शकता. पाचचं असेल, सातचं असेल, कोणतंही असलं तरी त्यात तुम्ही असं करू शकता. त्यालाही आपण तूप लावून घेणार आहोत. त्याच्यामध्ये दोरा अशा रीतीने मांडून दोन टोकं बाहेर राहतील अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. आता आपण पाक कसा करायचा ते पाहूया. ते आधी पाणी आणि साखर घालून घेणार आहोत. ही साखर अर्धा कप घेतली आपण, हे पाव कप पाणी घातलं त्यामध्ये. आता आपण गॅस ऑन करूया आणि आता आपण लो फ्लेमवरती हे परतत राहणार आहोत, ढवळत राहणार आहोत. हे आपल्याला सतत ढवळत राहणं आवश्यक आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे आणि त्याचा एक गोळीबंद पक्का पाक करून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता साखर हळूहळू विरघळायला लागलेली आहे. त्याचा रंगही बदलतोय आता. ही अशीच पूर्ण विरघळल्यानंतर आपण त्याचा पाक करून घेणार आहोत. आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे, तोपर्यंत आपण हे असं ढवळत राहणार आहोत. तुम्ही थोडा गॅस मोठाही करू शकता या स्टेजला, फक्त तुम्ही तिथं कंटिन्यू ढवळणं आवश्यक आहे, नाहीतर त्याला एक तऱ्हेचा जळकट वास येऊ शकतो. आपण पाहू शकता याचा रंग आता बदललेला आहे. याला चांगल्या तऱ्हेने साखर विरघळल्यानंतर जसा फेस येतो तसं आलेला आहे, बुडबुडे त्याच्यात येतात. आपल्याला आणखीन थोडा वेळ असं ढवळत राहायचं आहे. मग आपण चेक करणार आहोत की आपल्याला हवा तसा पाक झाला आहे किंवा नाही. आता चेक कसा करायचा, तर साधारण असं एखाद्या प्लेटमध्ये एक थेंब टाकून पाहायचा. तो थेंब असा वाहू वाहतोय म्हणजे अजून आपला पाक झालेला नाही. आपण अजून थोडा वेळ ढवळत राहणार आहोत. आता आपण पुन्हा एकदा चेक करूयात.
आता हा थेंब बघू शकता आपण, हा हलत नाही आहे जागेवरून, म्हणजे आपल्याला जसा पाक हवा तसा झालेला आहे. आपण पाहू शकता इथे गोळीबंद पाक. आता या स्टेजला आपल्याला थोडं फास्ट काही कृती करायची. हे जे तूप आपण घेतलंय हे याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि तूप घातल्याच्या नंतर भराभर भराभर ढवळणं आवश्यक आहे. तुपामुळे या गाठी हलक्या होतात, जाळीदार होतात. आता आपण हे मिश्रण चांगल्या तऱ्हेने ढवळलेलं आहे. आता आपण हे भराभर मोल्डमध्ये घालून घेणार आहोत. अशा रीतीने आपण आता ह्याच्यामध्ये आम्ही ज्या पद्धतीने घालतीये पाक अशा प्रकारे घालून घेणार आहोत. ही क्रिया थोडी आपल्याला फास्ट करायला लागणार आहे, नाहीतर आपला पाक घट्ट होऊ शकतो. आता आपण या गाठी अशाच ठेवून देणार आहोत थोडा वेळ आणि मग थोड्या वेळाने त्या डिमोल्ड करणार आहोत. अशा प्रकारे आपण आता अशा प्रकारे आपण हे घालून घेणार आहोत.
प्रकारे उरलेला थोडा पाकही मी त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण थोड्या वेळाने हे डिमोल्ड करणार आहोत. आता आपण चेक करूयात की हे सेट झालं आहे का ते. गाठी निघतायत, आपण पाहू शकता. आपण पाहू शकता अतिशय छान गाठी तयार झालेल्या आहेत. हा रंगातला फरक जो आहे हा मुद्दाम तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे. आपल्याला पाक घालताना जर का उशीर झाला तर नंतरच्या पाकाचा रंग वेगळा येऊ शकतो. आणि तुम्हाला जर यामध्ये काही फ्लेवर ॲड करायचा असेल तर यामध्ये तुम्ही केशर किंवा असं काही इतर फ्लेवरही ॲड करू शकता किंवा जो फूड कलर आहे तोही तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. अशा प्रकारे आपल्या गाठी तयार आहेत. अशा प्रकारे आपल्या साखरेच्या गाठी तयार आहेत. आपण पाहू शकता खूप छान त्याला आप्पेपात्राचा आकार आलेला आहे. आप-, आपण जे आप्पे करतो त्याच्या मोल्डचा खूप छान शेप त्याला आलेला आहे. तुम्ही या जागी वाट्या घेऊ शकता, तुम्ही मफिन्सचे जे मोल्ड असतात ते घेऊ शकता, सिलिकॉन मोल्ड येतात ते कपकेक्सचे ते घेऊ शकता, किंवा साधेही आपली जी बरण्यांची झाकणं असतात ना ती एकसारखी आकाराची झाकणं जर तुम्ही घेतलीत आणि त्याला जर तूप लावून घेतलं तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा या गाठी सेट करू शकता. या गाठींचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही जेव्हा मार्केटमधनं गाठी विकत घेता त्यावेळेला त्यामध्ये सोडा घातलेला असतो, ते त्याच्यामध्ये साजूक तूप वापरत नाहीत. त्या हलक्या होण्यासाठी त्याच्यामध्ये सोडा वापरला जातो आणि त्याशिवाय त्या उघड्यावरती विकल्या जातात. या सगळ्या गोष्टी आपण हायजिनिकच्या दृष्टीने, हायजीनच्या दृष्टीने आता पाहणं आवश्यक आहे. जी काही दोन वर्ष आपण अनुभवलेली आहेत त्याच्यानंतर आपण अशा लहान सहान गोष्टीतून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही गोष्टींमध्ये बदल करू शकतो. अशा रीतीने आपल्या गाठी तयार आहेत साखरेच्या. या आपण आप्पेपात्रामध्ये सेट केलेल्या आहेत. तुम्ही या सगळी वाट्या वापरू शकता, कप केक्सचे मोल्ड येतात सिलिकॉनचे ते वापरू शकता, त्याला ग्रीस करून घेऊन तुम्ही त्यामध्ये सेट करू शकता, किंवा तुम्ही स्टीलच्या वाट्या असतील तर त्याही वापरू शकता, झाकणं वापरू शकता बरण्यांची, जी एकसारख्या आकाराची झाकणं असतील त्याला तुम्ही यातून तूप लावून घेतलं आणि त्यामध्ये हा साखरेचा पाक घालून गाठी सेट केल्यात तरीसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामध्ये दोरा घालून ठेवून मग तुम्ही अशा तऱ्हेने गाठी बनवू शकता.
या गाठीमध्ये आपण कुठेही सोडाचा वापर केलेला नाही आहे. जेव्हा तुम्ही मार्केटमधनं गाठी विकत घेता किंवा आपण कोणीही ज्यावेळेला विकत घेतो तेव्हा त्याच्यामध्ये सोडा वापरलेला असतो. इथे आपण सोड्याला उत्तम पर्याय म्हणून साजूक तूप वापरलेलं आहे. साजूक तुपामुळे त्या हलक्या झाल्या होतात आणि शिवाय त्याच्यामध्ये काही हार्मफुल गोष्ट नसते खाण्यामध्ये. आपण लहान मुलांना या गाठी देत असतो. ज्यावेळेला आपण गाठी गुढी उतरवतो त्यावेळेला प्रसाद म्हणून लहान मुलांना देतो. या प्रकारे तुम्ही बत्तासेसुद्धा लक्ष्मीपूजनासाठी करू शकता. आता आपण इथे दोरा घातलेला आहे, त्यावेळेला तुम्ही दोरा न घालता जर सेट केलं तर तुम्हाला बत्तासेसुद्धा लक्ष्मीपूजनाला जे आपण लाह्या बत्तासे वापरतो तर त्या तुम्ही घरी करू शकता. रेसिपी कशी वाटली ते ला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नव्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद. या गुढीपाडव्याला या गाठी नक्की करून पहा. सर्वांना गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. शकता फक्त.